भांडूपमध्ये पोलिसांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्यानं मोठा राडा झाला. मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीनचा डेमो ठेवल्यानं पोलिसांनी ही कारवाई केली आहे. पोलिसांच्या कारवाईमुळे आमदार सुनील राऊतांनी संताप व्यक्त केलाय. त्यांनी पोलिसांना तंबी दिली. तर पराभवाच्या भीतीने रडीचा डाव सुरू असून कायदा हातात घेणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा इशारा शिंदेंनी दिला.
आज आमच्या टेबलावरती पुठ्ठ्याची मशीन दाखवण्यासाठी ठेवली होती, ती चुकीची आहे, परंतु निवडणूक आयोगाच्या कुठल्याही गाईडलाईनमध्ये ते नसले नाही आहे, तरी सुद्धा जबरदस्तीने त्या दोघांना अटक करून ठेवलेलं आहे. आणि माझी मागणी तीच आहे, निवडणूक आयोगाने सांगितलं तर तुम्ही त्यांना अटक करा, तो पण त्यांना काम करू दे.
नाही, पण आता अटक केली आहे, ताब्यात घेतलंय, काय नेमकी आणि पोलीस काय सांगताय?
ताब्यात घेतलं त्यांना, ताब्यात घेतलेलं आहे. पोलीस अंडर प्रेशर काम करतायत, पोलीस अंडर प्रेशर काम करतायत. पोलिसांना प्रचंड दबाव आहे आणि त्यामुळे त्यांनी त्यांना अटक केलेली आहे.
अरे ते रोज बाचाबाची करतात, त्यांना काय, ते हरणार आहेत, त्यांचा पराभव होणार आहे म्हणून रडीचा डाव खेळतात. आम्ही रडीचा डाव खेळणार नाही. आम्ही लोकांना मतदानापर्यंत मतदान करायला घेऊन जाणार. हा रडीचा डाव त्यांना पराभव दिसू लागलाय, त्यामुळे हे सगळं चालू आहे.
पण साहेब, दोघं आपसात भिडलेले आहेत, त्यामुळे पोलिसांना काय आवाहन कराल?
भाई, काय म्हणाल, कुठल्या मुद्द्यावरती मतदार मतदान करतील?
कोणी कायदा हातात घेऊ नये. कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम पोलिसांचं आहे. कायदा कोणी हातात घेतला तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल.